माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, वाढ ग सीतामाई धर्म बाहेर येऊन. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. भोळी सीतामाई गेली धर्म घेऊन, भोळी सीतामाई गेली धर्म घेऊन. कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून, कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण धुंडतात वन वन, राम लक्ष्मण धुंडतात वन वन. जटायू सांगे खूण सीता नेली रावणान, जटायू सांगे खूण सीता नेली रावणान. जटायू पाखरू खरे बोलून फसला, जटायू पाखरू खरे बोलून फसला. कपटी रावणाने त्याचा पंख उडविला, कपटी रावणाने त्याचा पंख उडविला. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. राम लक्ष्मण डोंगराच्या आडा, राम लक्ष्मण डोंगराच्या आडा. सीता सीता करुणी राम कवटाळी झाडा, सीता सीता राम कवटाळी झाडा. अरण्य रानात कोण रडते ऐका, अरण्य रानात कोण रडते ऐका. सीतेला समजावला भोळ्या बाभळी बायका, सीतेला समजावयाला भोळ्या बाभळी बायका. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. अशोकवनामध्ये कोण करत राम राम, अशोकवनामध्ये कोण करत राम राम. झाडातून बोले अंजनीचा हनुमान, झाडातून बोले अंजनीचा हनुमान. सीतेच्या शोधाला गेला मा एकटा, सीतेच्या शोधाला गेला मारुती एकला. मारुती एकला लंका जाळून टाकला, मारुती एकला लंका जाळून टाकला. लंकेचा रावणाला गोसावी होऊन, लंकेचा रावणाला गोसावी होऊन. वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन, वाढ ग सीतामाई धर्म रेषे बाहेर येऊन. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.